डॉल्फिन एंटरप्राइजेस मुंबई आणि गोव्यामध्ये मिळालेल्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास कोकणवासियांच्या सेवेसाठी आमच्याकडे वॉटरप्रूफिंग आणि इपॉक्सी फ्लोरिंगची सगळी कामं करून मिळतील. आमचा पत्ता S3 109, Vedant Commercial Complex, Pokhran Road number 1, Vartak Nagar, Thane पश्चिम. sindhudurg ॲड्रेस गुरुप्रसाद सामंत, 294, मालवण रोड, एअरटेल टॉवरच्या शेजारी, कुणकवळे, मालवण. अधिक माहितीसाठी संपर्क 9967612222.
बोला.
नमस्कार. येत्या काही दिवसांनी kokan पदवीधर मतदारसंघाची निवडणूक येऊन घातलेली आहे. तर त्यासाठी sindhudurg Ratnagiri मधील बऱ्याचशा तरुणांनी ॲडव्होकेट यशवर्धन राणे यांना पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे. यशवर्धन राणे हे बऱ्याच काळापासून राजकारणात सक्रिय आहे, समाजकारणात सक्रिय आहेत आणि त्यांनी ह्या तरुणांमध्ये बऱ्यापैकी संपर्क ठेवलेला आहे, तळागाळात ते पोहोचलेले आहेत आणि त्यांचं हे काम पाहता आणि त्यांचं एक स्वच्छ चारित्र्य पाहता त्यांना तरुणांचा बऱ्यापैकी या ठिकाणी समर्थन आहे आणि त्यांना निवडून देण्यासाठी आम्ही सर्व तरुण एकत्र आलेलो आहोत.
समस्त दिव्यांग बांधवांच्या वतीने मी या यशवर्धन राणे यांना आपण सपोर्ट करतोय, पाठिंबा देतोय त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी.
का पाठिंबा द्यावासा वाटतो त्यांना?
कारण त्यांची तळमळ बघितली की दिव्यांगांच्या प्रती जी तळमळ बघितली, मग आज जर ह्या माणसाला आपण कुठंतरी पुढं जाण्यासाठी सपोर्ट केला तर भविष्यात हा माणूस दिव्यांगांच्यासाठी खूप काही करू शकतोय. प्रत्येक दिव्यांगाच्या ज्या काही समस्या असतील त्या त्या ह्यांच्या माध्यमातून आपण सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ओके, बोल.
नमस्कार, माझं नाव भूषण गावडे. मी गेले 5-6 वर्ष युवा फोरम या संघटनेशी काम करत आहे. तसेच आपले कॉलेजचे मित्र वगैरे यशवर्धन राणे, रोहन आपला सर्वेश यांच्याशी मिळून काम करत आहे. एकंदरीत आमचं पहिल्यांदा काम Kudal तालुक्यापर्यंत होतं. त्याच्यानंतर आपण आता पूर्ण महाराष्ट्रभर एक आपले 2000 ते 2500 स्वयंसेवक आहेत आणि आम्ही अनेक ठिकाणी चांगलं काम करत आहेत. म्हणजे जसं काही आपलं महिलांचे जे मिशन सिंड्रेला म्हणून एक आपलं मिशन आहे, तिथे महिलांचे जे काही प्रॉब्लेम असतात <clears throat> मासिक पाळी वगैरे त्यावेळी आपण एक 500 ते 500 महिलांपर्यंत आपण सॅनिटरी नॅपकिन वगैरे ते पुरवतो. त्याचबरोबर अपंगांची मदत झाली, पूरग्रस्त भागात मदत झाली, त्याचबरोबर शाळेत वह्या वाटप असू दे, असे अनेक कार्यक्रम राबवत असतो. खेळाला प्रोत्साहन देण्यासाठी आपण क्रिकेट म्हणू नका, कबड्डी किंवा खो खोसारख्या टुर्नामेंट देखील राबवत असतो. मॅरेथॉनसारख्या टुर्नामेंट आपण दरवर्षी युवा फोरम संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त आपण राबवत असतो. त्याचबरोबर आपले सगळे युवक निपक्षीय मिळून काम करत असतात. त्याचबरोबर यशवर्धन राणे हे एक ॲडव्होकेट आहेत. त्याचबरोबर त्यांना त्यांचं ते आता येऊ घातलेल्या पदवीधर निवडणुकीसाठी ते इच्छुक आहेत.
kokan पदवीधर.
तर आमचा युवकांचा त्यांना पाठिंबा आहे आणि ते आपणही त्यांना पाठिंबा द्यावा किंवा कारण आपल्या <clears throat> sindhudurg चा विकास व्हायचा असेल तर आपल्या sindhudurg आतून एक शिकलेला माणूस किंवा शिकलेला एक युवक युवकांचे प्रश्न सोडवण्यासाठी महाराष्ट्राच्या तिथे महाराष्ट्रामध्ये बसला पाहिजे. त्यामुळे त्यांचा युवकांचा आमचा सर्व पाठिंबा आहे. त्याचबरोबर <clears throat> आम्ही हे सर्व काम निरपक्षीय मिळून करत आहोत. आणि आमचे महाराष्ट्रामध्ये बरेच युवक आहेत. आपले कुठलीही काही काम वाढलं आता मध्ये आम्ही हे पण जे आपले किनारपट्टी आहेत मालवणमधले आपले काही युवक आहेत ते किनारपट्टी भागात साफसफाईचं काम देखील सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर आमच्याशी एक कामं सुरू असतात, त्या आपल्या कामांना देखील तुम्ही सहकार्य करावे व आमच्या युवाफोरम संघटनेशी आपण जोडावे. मी लोकांना विनंती करतो की आमच्या युवाफोरम संघटनेशी देखील तुम्ही जोडावे. धन्यवाद.
माझं नाव दर्शन पाटकर. 2018 साली युवा फोरमची स्थापना झाली. वयाच्या 18व्या वर्षी यशवर्धन राणे यांनी युवा फोरमची स्थापना केली. महिलांचे प्रश्न असतील, मुलांचे प्रश्न असतील, बेरोजगारीचे प्रश्न असतील, ज्या गावामध्ये नेटवर्क नाही किंवा ज्या गावामध्ये लाईट नाही अशा ठिकाणी पण युवा फोरम ही संस्था पोचलेली आहे. युवा फोरमचं काम हे वाखाणण्याजोगं आहे. यशवर्धन राणे यांनी केलेलं जे कार्य आहे ते खरंच कौतुकास्पद आहे. तर येणाऱ्या काळात जी kokan पदवीधर मतदारसंघाची जी निवडणूक होऊ घातलेली आहे त्यासाठी यशवर्धन राणे यांचं नाव आमच्या समस्त युवकांतर्फे आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करणार आहोत, अशी माझी मागणी आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.